नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण वसमतच्या दसऱ्यामध्ये आलेले आहोत. पहिला व्हिडिओ आपण टाकलेला आहे, आता दुसरा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो की दुकान आहेत किती नाहीत. चला बघूया. मित्रांनो, मागालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होतं दुकान काही म्हणजे सेटअप चालू होता दुकानाचं. आता दुकान संपूर्ण लावलेले आहेत. तर या पाहू शकता, या साईडला पाठीमागे बघू शकता. या साईडला मित्रांनो आगस पाणी चालू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आता मी तिकीट किती आहे ते सांगतो आतमध्ये जाण्यासाठी. आतमध्ये जाण्यासाठी तिकीट किती आहे तुम्हाला दाखवतो. त्यादिवशी आपण आलतो त्यादिवशी फक्त काम चालू होतं मित्रांनो. आता पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तिकीट फक्त 2 रुपये आहे. 2 रुपये आहे मित्रांनो तिकीट. समोर मित्रांनो पाहू शकता, जसं निमित्त हे बोर्ड लावलेला आहे. मित्रांनो, मागालच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवलं, त्या साईडला फक्त दुकानाचा सेटअप चालू होता. आता पाहू शकता तुम्ही संपूर्ण दुकानात वस्तू लावलेल्या आहेत. पाहू शकता मित्रांनो, दुकानात सेटअप लावलेले आहेत मित्रांनो, संपूर्ण वस्तू लावलेल्या आहेत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत मित्रांनो. कस्टमर आता येतात. काय काय दुकानाचं मित्रांनो काम चालू आहे.
समोर पाहू शकता संपूर्ण दुकान आहेत, दुकानात दुकान दिसतात तुम्हाला. समोर मित्रांनो आगस पाळणा आहे, ते तुम्हाला दाखवतो. काम चालू आहे मित्रांनो. पैसे हा चालू झालं.
तर मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी दसरा खूप मस्त दुकानं लागली आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही काही दुकानं लागलेली आहेत, काही काही लागत आहे, सुरुवात होत आहे. दसरा थोड्याच म्हणजे दिवसामध्ये येत आहे, तर दुकानं लागत आहे. हे बघा मित्रांनो, इथं बेल्ट वगैरे टोपी वगैरे दुकान लागलेली आहे. दोन मित्र आपले बसलेले आहेत तिथं दुकानावर.
समोर आईस्क्रीम संपूर्ण गाडी आहे.
आईस्क्रीमचे गाडे वगैरे लागलेले आहेत. आईस्क्रीम फुल मज्जामध्ये खाऊ शकता तुम्ही. हे बघा, खरी खरी मज्जा तर इथं आहे.
खूप फ्लेवर भेटू शकता आईस्क्रीम.
आगास पाळणे.
ते नवीन आयटम आले सर, दाखवा
अजून खूप काही आहे बघण्यासारखं.
सर, दाखवा.
वसमतचा दसरा मिस नाही करायचा मित्रांनो. याही वर्षी दसऱ्यामध्ये येऊन खूप आनंद घ्यायचा आहे, तर तुम्ही मिस नका करू, तुम्ही पण येऊन आनंद घ्या.
मित्रांनो गेल्या वर्षी पाऊस खूप झालता, त्यामुळं जास्त लोक दसऱ्यामध्ये बघण्यासाठी आले नव्हते.
मागच्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी खूप पाऊस होता, त्याच्यामुळे आपल्याला काय तेवढं दसऱ्यामध्ये मजा घेता आली नाही आणि एन्जॉय पण करता आला नाही. तर आता एन्जॉय आपण करूया. आता हे बघा, दुकानं लागत आहेत.
समोर मित्रांनो चायनीज सेंटर आहे, चायनीज सेंटर.
समोर लागलेलं आहे आपल्या समोर चायनीज सेंटर, हे पण अजून बंदच आहे.
ते नवीन आयटम आले सर, हे दाखवा छान. बोट आहे बोट.
हे आहे आपली बोट झापूक झुपूक झापूक झुपूक, इथे पण तुम्ही मजा करू शकता. तर असे थोडे थोडे करून थोडे थोडे करून दुकानं लागत आहे. काही काही चालू झालेले आहेत, काही काही बंदच आहेत.
या 2-3 दिवसांमध्ये चालू होईल सर. इथं कुठं काढायचं?
थांबा. इथे मित्रांनो गाढवाची सर्कस आहे. समोर पाहू शकता गाढवाची सर्कस आहे. आणि गाढवाची सर्कसच्या बाजूला मित्रांनो खूप मोठा आगस पाळणा आहे. काम चालू आहे मित्रांनो, लाइटिंग लावित आहेत. त्याशी आपण बघलो होतो तर फक्त फक्त असे काम चालू होतं मित्रांनो. मंग्या मंग्या बसलेल्या होत्या.
कूलर वीलर हो देख, अंदर कूलर है. हो ना.
ही बघू शकता सगळ्यात मोठी बोट.
ब्लॉग बना रहे हैं भाई, हमको दो ना ब्लॉग.
रो खडे रो.
ये हमारे सबस्क्राइबर मिले कुछ हमें basmat में.
हाँ, सरप्राइज.
पाहू शकता मित्रांनो संपूर्ण या साईडला सर्कस आहेत मित्रांनो, पाळणे आहेत, आगस पाळणे आहेत, बोट आहेत मित्रांनो. या साईडला पण बघू शकता केवढी मोठी बोट आहे. संपूर्ण इकडे खेळण्यासाठी आहे मित्रांनो. आणि त्या समोर साईडला मित्रांनो आईस्क्रीम संपूर्ण पिकअप मध्ये लागलेले आहेत मित्रांनो आईस्क्रीम. या साईडला झुला आहे मित्रांनो, हे आगीन गाडी आहे, खूप आहे मित्रांनो. अजून 2-3 दिवसामध्ये होईल चालू. तर हे कोणता आयटम आहे हे मित्रांनो? हे यावर्षी हे पण एक नवीन आयटम आलाय. खूप खतरनाक दिसते मित्रांनो, बघूनच भीती वाटते. बघू शकता तुम्ही, बघू शकता समोर खतरनाक दिसते, बघूनच मला भीती वाटायली. भाऊ तिकीट किती नाही? तिकीट किती नाही? तिकीट 60 रुपये. काय करता मित्रांनो? समोर तुम्हाला पाण्यातली बोट दाखवतो, लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी आहे. हे समोर अशा छोट्या छोट्या बोट आहेत मित्रांनो आणि पाणी बघू शकता तुम्ही. आणि समोर मित्रांनो आईस्क्रीम, दोन्ही साईडला पण आईस्क्रीम आहेत.
आणि समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे फूड कोर्ट लागलेला आहे. पिझ्झा, सँडविच आणि बरंच काही फूड कोर्ट पण लागलेलं आहे. फूड कोर्टचा स्टॉल बघू शकता तुम्ही. पिझ्झा फक्त मिळणार आहे तुम्हाला इथं फक्त आणि फक्त 49 रुपयाला.
या साईडला मित्रांनो काही दुकान आहेत. या साईडला आईस्क्रीमची संपूर्ण गाडी आहेत मित्रांनो.
12 तारीख, 12 तारीख आहे ना?
मला काय माहित आहे.